ओम राजे तुम्ही केलेलं काम सांगा आता डॉक्टर पाटील पाच वर्ष खासदार होतं माहिती का नाही होतो तुम्हाला होत का नाही मग त्यांच्या पाच वर्षाच्या काळात काय मतदारसंघ चमचामा चमचा चमचामा चमकत होता का ती राजे आल्यावर काळात एका तरी गावात डॉक्टर पाटील आलता गाव पाच वर्षात राजे जितका फोन उचलते तितके फोन उचलले गाव डॉक्टर पाटला ओमराजे संसदेत एकाहत्तर वेळेस बोलला एकदा तरी डॉक्टर पाटील बोलण्याला व्हिडिओ दाखवा मग खासदार व्हायचं कशाला होत खासदार व्हायचं कशाला होत बांधवानो डॉक्टर पाटलाच्या घरातल्या लोटकांना खासदार की आमदार की मंत्रिपद ही प्रतिष्ठा म्हणून पाहिजे प्रतिष्ठा म्हणून आणि ओमराजे हे पद अठरा ते वीस लाख लोकांची जबाबदारी म्हणून त्या ठिकाणी पार पडतोय हा फरक आहे मधला आणि माझ्या मधला माझ पहिलं ठळक काम पद्मशिवा पाटलांनी आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ला आपल्या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज करणं गरजेचं होत का मुंबईला त्यांनी केलं कुठं मुंबईला का म्हणजे जिल्ह्यात काय माणसं राहते का म्हणले जनावले राहते माणसं कुठे राहते मुंबईला म्हणून कुठं केलं मुंबईला ओम राजेला अडीच वर्ष त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली बांधवालो त्या अडीच वर्षात दीड वर्ष कोरोनामध्ये गेला आणि एक वर्षात या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओम राजेनं दादांनी हिथ मंजूर करून घेतलं के चालू केलं तिसऱ्या वर्षाचे ऍडमिशन झाले पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं त्या मेडिकल कॉलेज कॉलेजमधून आणि हॉस्पिटल मधून बाहेर पडतील हे माझं पहिलं ठळक काम पुढ मला आपल्या सगळ्याला सांगायचंय संतोष कामाचं ती मला कामाचं लाईटीची अडचण होती का नाही हो तुमची का नव्हती प्रचंड अडचण होती बांधवानो आर डी एस नावाच्या केंद्र सरकारच्या योजनेतनं ज्याचा अध्यक्ष तुमच्या जिल्ह्याचा खासदार म्हणजेच ओमराजे होता या खासदारानं आपल्या धाराशिव जिल्ह्यातले चाळीस नवीन ते तीस चे सबस्टेशन ह्याच आर डी मधून मंजूर करून घेतले ह्याच खासदारानं जे चाळीस मंजूर झाले त्याच्यातले तुळजापूर तालुक्यातले आयका पिंपळा देवपुरळी कारला खंडाळा बेकरी नंदगाव वडगाव काठी तामलवाडी अधोटी सात नऊ